आपल्या इंडियन टीव्हीमध्ये आज राष्ट्रध्वज सन्मान समितीतर्फे कित्येक दिवस झाले, 1.5 वर्ष झाले इथे राष्ट्रध्वज सन्मान समिती उपोषण करत आहे, पण शासनाला आत्तापर्यंत जाग आलेली नाही आहे. आज तीन तीन उपोषण करून सुद्धा महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज पुन्हा नाईलाजाने राष्ट्रध्वज सन्मान समितीच्या वतीने इथे उपोषण करण्यात आलेले आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ आणि आपले काय काय उद्देश आहे या उपोषणाचा ते आपण जाणून घेऊ. काय सांगसान?
1 मे महाराष्ट्र दिन 2024 रोजी ज्या अधिकारी व कर्मचारी वर्गाने गैरहजर राहून राष्ट्रध्वजाचा व महाराष्ट्र दिनाचा जाणीवपूर्वक अवमान केला, अशा या बेशिस्त अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर शासनाने व प्रशासनाने व राज्य सरकारने व सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी लक्षपूर्वक लक्ष घालून यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमचे साखळी उपोषणाचे तीव्र आंदोलन आम्ही म्हणजे साखळी उपोषणाचं आम्ही हे साखळी उपोषण बदलून आम्ही तीव्र आंदोलन छेडू. लवकरात लवकर या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर जर का सरकारने, राज्य सरकारने कारवाई केली नाही तर राष्ट्रध्वज सन्मान समितीच्या वतीने आम्ही याच्यापेक्षाही मोठे तीव्र आंदोलन छेडू.
आपल्याला कोणत्या संदर्भात काही जिल्हाधिकारी मॅडमनी काही पत्र वगैरे काही दिलेले आहेत का? आतापर्यंत कोणती कारवाई केली का त्यांच्यावर?
जिल्हाधिकारी मॅडम यांना आम्ही राष्ट्रध्वज सन्मान समितीच्या वतीने वाशिम जिल्ह्यामधून एक 3 ते 4 हजार अर्ज, स्वलिखित अर्ज हे जिल्हाधिकारी मॅडम यांना दिलेले आहेत की अशा बेशिस्त अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर तुम्ही लवकरात लवकर तात्काळ कारवाई करा. पण तरीही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. त्यासाठी आम्ही परत आज 13 ऑगस्टपासून साखळी उपोषणाला बसलो आहे आणि आता 1-2 दिवसामध्ये 15 ऑगस्ट येणार आहे आणि जर का 15 ऑगस्ट या दिवशी जर का राष्ट्रध्वजाच्या अवमानाप्रकरणी जर का राष्ट्रध्वजाबद्दल उपोषण होत असेल तर ही या म्हणजे एक ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि असा प्रकार महाराष्ट्रात नाही देशात कुठेही घडू नये याकरिता आम्ही हा लढा आमचा उभारलेला आहे आणि अशा बेशिस्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे यासाठी आमची ही प्रमुख मागणी आहे.
विधानसभेत ज्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली शिस्तभंगाची झेंडावंदनबद्दल, तर आपल्या या तुमच्या राष्ट्रध्वजाच्या या प्रकाराबद्दल तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे, तर तुमची मागणी काय? त्या अधिकाऱ्यावर कोणती कारवाई झाली पाहिजे?
आमची मागणी हीच आहे की बुवा जे अधीक्षक अभियंता आहेत आणि त्यांच्यासोबतचा जो पूर्ण 60-70 जणांचा जो काही स्टॉफ आहे त्यांच्यावर एक कायमस्वरूपी निलंबनाची मागणी झाली पाहिजे, जे की एक महाराष्ट्रातून एक देशासाठी असा संदेश जाईल की बुवा राष्ट्रध्वजाचा अवमान कोणत्याही अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने किंवा अद्याप कोणीही केला तर त्याला कुठल्याही प्रकारे माफी नाही, असा एक महाराष्ट्रातून हा एक देशासाठी हा संदेश जाईल आणि आपल्या देशाचा एक तिरंगा हा एक सर्वोच्च आहे. त्या माध्यमातून आम्ही राष्ट्रध्वज के सन्मान में हम उतरे मैदान में या नाऱ्याला अनुसरून आम्ही हा लढा उभारलेला आहे. राष्ट्रध्वज के सम्मान में हम उतरे मैदान में, राष्ट्रध्वज के सम्मान में हम उतरे मैदान में. भारत माता की जय. वंदे वंदे.
पत्रकार आपले पत्रकार
ते काय नागरिक आहेत ना,
त्यांनी सांगितलं होतं मला. आता मी ते आज DPTCच्या मीटिंगमध्ये विसरून गेलो, पण मी पालकमंत्र्याशी बोलतो आता.
साहेब, याच्यावर 3 उपोषण झाले, संविधानिक बाब आहे आणि 3 उपोषण झाले याच्यावर, तिसरं उपोषण 15 ऑगस्टच्या दिवशी आता उपोषण
नाही, आपण सोडायला. मी आता पालकमंत्र्याशी बोलतो आणि त्या कलेक्टर मॅडमशी बोलतो. ते आलं होतं कोणी कलेक्टर कोणी आलं होतं? कोणीच नाही.
साहेब, एवढं तुम्ही बघा, तुम्हाला गाड्या टाकली
एक वर्ष तिसरं चौथं उपोषण आहे.
स्वतः बोलतो.
घरोघरी राष्ट्रध्वज उभारण्यासाठी सगळ्यांनी सर आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मोहीम सुरू केलेली आहे. पण राष्ट्रध्वज घरोघरी आणि शासकीय कार्यालयामध्ये जर अपमान होत असेल तर त्याचा आपण काय हे करावा, काय अनुग्रह घ्यावा त्यांच्यापासून. आणि या लोकांवर काहीही कारवाई का होत नाही? कारण त्यांच्याच चुका आहेत ह्या आणि त्याच त्या निभावून नेत आहेत, त्या आपल्याला उघडकीस आणायच्या आहेत आणि त्यांना आपल्याला हे सांगून द्यायचं आहे की आपल्याला हा अपमान जो केलेला आहे आणि राष्ट्रध्वजाच्या अपमानापेक्षा जास्त मोठा अपमान हा कोणाचाच नाही आहे आणि होऊ शकत नाही आहे. आणि त्यामुळे त्या जेवढे काही कर्मचारी त्या दिवशी तिथे होते किंवा नव्हते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि हीच इच्छा कायमची राहील. आणि या इच्छेचं जर पूर्ण तुम्ही निवारण केलं नाही तर कदाचित याचा आपल्याला खूप मोठा भरदंड भरून देण्यात येईल. त्यामुळे आम्ही सगळ्या महिला आणि मी उबाठा गटाची शहर प्रमुख असल्या कारणाने आणि सावता परिषदेची जिल्हाध्यक्ष, सत्यशोधक समाजाची जिल्हाध्यक्ष या नात्याने माझा पुरेपूर या चेतन इंगोलेनं या राष्ट्रध्वजाच्या समितीबद्दल उभारल्या आणि याच्या अवमानाबद्दल जे दाखवलेला आहे सन्मान, त्याच्याशी पाठिंबा देत आहे आणि देत राहील.
सेना शहर अध्यक्ष रवीना जाधव ह्या आपल्याला दोन शब्द सांगतील या उपोषणामध्ये.
रवीना जाधव, मी रवीना जाधव, शहर प्रमुख म्हणून रिपब्लिकन सेनेमध्ये कार्य करत आहे आणि माझा पूर्ण या पाठिंबा आहे याला राष्ट्रध्वज सन्मान समिती.
आपण काय सांगता?
एकीकडे माननीय मुख्यमंत्री साहेब सांगतात हर घर झेंडा असे ब्रीद वाक्य सांगून आपल्या राष्ट्रध्वजाला सन्मान मिळावा यासाठी 15 ऑगस्टला आपण प्रत्येक हर घर झेंडा म्हणून आपण राष्ट्रध्वजाला सन्मान देतो आणि दुसरीकडे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून जर जाणीवपूर्वक आपल्या राष्ट्रध्वजाचा जर अवमान असेल तर ही खूप निर्लज्ज अशी घटना आहे. आणि यासाठी राष्ट्रध्वज सन्मान समिती यांनी साखळी उपोषण करून 15 ऑगस्ट या दिवशी खरी मानवंदना जर द्यायची असेल तर महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून झालेल्या राष्ट्रीय ध्वजाला आणि ज्यांनी कोणी हा अपमान केलेला आहे तशा प्रत्येक अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे आणि हीच आपल्या राष्ट्रध्वजाला खरोखर देणारी मानवंदना असेल. आणि या साखळी उपोषणाला मी वज्रदेही महिला विकास संघाची संस्थापक अध्यक्ष आरतीताई धोके तसेच रिपब्लिकन सेनाची महिला जिल्हाध्यक्ष या साखळी उपोषणाला आमचा पूर्ण पाठिंबा.
आपण काय सांगता?
1 मे 2024 रोजी महावितरण कार्यालय वाशिम यांनी जो जाणीवपूर्वक अवमान केलेला आहे, अशा अधिकारी व कर्मचारी यांना सेवेतून बरखास्त करावे. मी या साखळी उपोषणा माध्यमातून ही मागणी करतो.
आपण काय सांगता?
1 मे 2024 रोजी महावितरण कार्यालय वाशिम यांनी जो जाणीवपूर्वक अवमान केलेला आहे, अशा अधिकारी व कर्मचारी यांना सेवेतून बरखास्त करावे. मी या साखळी उपोषणा माध्यमातून ही मागणी करतो.
आपण काय सांगता?
1 मे 2024 रोजी महावितरण कार्यालय वाशिम यांनी जो जाणीवपूर्वक अवमान केलेला आहे, अशा अधिकारी व कर्मचारी यांना सेवेतून बरखास्त करावे. मी या साखळी उपोषणा माध्यमातून ही मागणी करतो.
आपण काय सांगता?
1 मे 2024 रोजी महावितरण कार्यालय वाशिम यांनी जो जाणीवपूर्वक अवमान केलेला आहे, अशा अधिकारी व कर्मचारी यांना सेवेतून बरखास्त करावे. मी या साखळी उपोषणा माध्यमातून ही मागणी करतो.
आपण काय सांगता?
1 मे 2024 रोजी महावितरण कार्यालय वाशिम यांनी जो जाणीवपूर्वक अवमान केलेला आहे, अशा अधिकारी व कर्मचारी यांना सेवेतून बरखास्त करावे. मी या साखळी उपोषणा माध्यमातून ही मागणी करतो.
तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय ध्वज सन्मान समिती यांचं उपोषण आज 13 ऑगस्ट रोजीपासून 15 ऑगस्ट पर्यंत उपोषण चालू असणार आहे. आपण बघत होता इंडियन TV news, जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे, वाशिम.